श्रीराम समर्थ. सोम प्रदोष व्रत कथा अर्थात सोमवारी येणारा प्रदोष म्हणजे सोम प्रदोष होय. सुतांच्या मुखातून प्रदोष महात्म्यपर भक्तिकथा ऐकून उपस्थितांना खूपच आनंद झाला. शौनकादी ऋषी म्हणाले, सूतजी, तुमचे निरूपण फारच श्रवणीय असे आहे. आता आम्हाला सोमप्रदोष व्रत कसे करायचे ते सांगा. अर्थात सोमवारी जो प्रदोष येतो तो कसा करायचा ते आम्हाला सांगा. तेव्हा सूतजी म्हणाले, मान्यवर ऋषीजन ऐका. सोमप्रदोष व्रत केल्याने शिवपार्वती प्रसन्न होतात. त्यांच्या कृपादृष्टीने उपासकांच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतात. सोमप्रदोष दिनी प्रातःकाळी लवकर उठावे, स्नान करावे, सुचिरभूत व्हावे, शिवपार्वतीचे ध्यान करावे. ओम उमासहित शिवाय नमः. त्यांची पूजा करावी, त्यांच्या प्रीत्यर्थ अर्घ्य द्यावे. रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शिवस्तुती करावी. कोणती? कैलास राणा शिवचंद्रमोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. त्यांना आपले कल्याण करण्याची प्रार्थना करावी. कुणाला? तर माता पार्वती व शिवाला. शौनकादी ऋषी सूतजींना म्हणाले, हे पूजनीय महामते, आपण या व्रताला सर्व अभीष्ट पूर्ण करणारे म्हणून गौरविले आहे. तरी हे व्रत पूर्वी कोणी केले होते आणि त्यापासून उपासकाला काय लाभ झाला त्याविषयीची कथा सांगितली तर बरं होईल. तेव्हा सूतजी म्हणाले, एका नगरात एक विधवा ब्राह्मणी राहत असे. ती अगदी निराधार होती. ती भिक्षा मागून आपले व आपल्या पुत्राचे पोट भरायची. एके दिवशी भिक्षा मागून मुक्कामी जात असताना तिला मार्गामध्ये एक लहानसे बालक दिसले. ते तिच्याच मुलाच्या वयाचे होते. त्यांची अवस्था फारच वाईट होती. त्याला पाहून ब्राह्मणीला मनस्वी दुःख झाले. तिला त्याची दया आली. तिने आपल्या घरी त्याला नेले. तो आपला दुसरा पुत्रच आहे असे मानून त्याचाही सांभाळ ती करू लागली.
तो मुलगा विदर्भ देशाचा राजकुमार होता. शेजारील राजाने त्याच्या पित्यावर आक्रमण करून त्याचे संपूर्ण राज्य बळकावले होते. त्यामुळेच तो राजपुत्र हीन दीन होऊन इतस्ततः भटकत होता. या ब्राह्मणीने त्याचे संगोपन केले. हा एके दिवशी ती अन्य नगरात गेली होती. तिथे तिला एक श्रेष्ठ तपस्वी दिसले. तिने आपल्या दोन्ही पुत्रांना त्यांच्या चरणावर घातले व त्यांचे कल्याण करण्याची विनंती केली. तिने त्यांना आपल्या दुसऱ्या पुत्राविषयी सांगितले. तेव्हा त्या ऋषींनी अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणला आणि त्यांचा समग्र पूर्ववृत्तांत त्या ब्राह्मणीला सांगितला. त्यांनी कल्याणाच्या हेतूने तिने व तिच्या पुत्राने प्रदोष व्रत करावे असे सांगितले. तेव्हापासून ती आपल्या मुलांसह प्रदोष व्रत करू लागली. काही काळ लोटला. ब्राह्मणीची मुले मोठी झाली. एकदा ब्राह्मण पुत्र आणि तो राजकुमार खेळत खेळत वनात गेले. तिथे काही गंधर्व कन्या क्रीडेसाठी आल्या होत्या. त्यांना पाहून ब्राह्मणीचा पुत्र माघारी परतला. राजपुत्र धैर्याने पुढे गेला. त्याचे राजबिंडे रूप पाहून गंधर्व राजाची कन्या अंशुमती मोहित झाली. तिने त्याच्याशी विवाह करण्याचा निश्चय केला. तिने आपले मनोगत आपल्या मातापित्याला सांगितले. भगवान शंकरांनीही गंधर्व राजाच्या स्वप्नात जाऊन अंशुमतीचा विवाह राजकुमाराशी करून द्यावा असे सांगितले. दुसऱ्या दिवशी अंशुमती आपल्या मातापित्याला घेऊन राजपुत्राच्या भेटीस आली. त्यांनाही तो जावई म्हणून पसंत पडला. लवकरच एका शुभमुहूर्तावर गंधर्व राजाने अंशुमतीचा त्याच्याशी विवाह लावून दिला. पुढे काही दिवसांनी राजपुत्राने गंधर्वाची प्रचंड सेना घेऊन आपल्या राज्यापाशी तळ ठोकला. त्याने विदर्भ देशातून सर्व शत्रूंचे उच्चाटन केले. आपल्या पित्याचे गेलेले राज्य परत मिळविले. ब्राह्मणीला त्याने राजमाता म्हणून सन्मानित केले आणि तिच्या पुत्राला प्रधानमंत्री या पदावर नियुक्त केले. मग तो अंशुमतीसह आनंदाने राज्य कारभार पाहू लागला. श्रोते हो, अशा प्रकारे प्रदोष व्रताच्या प्रभावाने ती ब्राह्मणी, तिचा पुत्र व राजकुमार यांचे दिवस पालटले.
दुर्दिन जाऊन सुदिन आले. त्यांच्याप्रमाणेच अन्य समस्त भक्तांवरही भगवान शंकराची कृपादृष्टी असते. प्रदोष व्रत हे शिवकृपेची अनुभूती देणारे श्रेष्ठ असे व्रत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि पूजा झाल्यावर भगवान शिवाला दक्षिणा कोणती द्यावी? तर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असे 108 वेळेस, किमान 11 वेळेस तरी श्रीराम जप करून भगवान शिवाला श्रीराम नामाची दक्षिणा द्यावी व आपले व्रत पूर्ण करावे. श्रीराम समर्थ.